श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट काळातूनही निघावे लागू शकते. संयम ठेवल्यास ती सर्व काही वेळ पुढे तुमच्यासाठी चांगली वेळ आणते. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जी स्वामींची दैवी ऊर्जा तुम्हाला या क्षणालाही प्राप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर स्वामी भक्तांच्या पुढे आला आहे तर ते स्वामी भक्त सौभाग्यशाली आहेत. त्यांच्या जीवनात ते सुखद परिवर्तन ते अनुभव करणार आहेत. या चमत्कारी संदेशाने तुमची निवड केली आहे. जर तुम्ही हे ऐकत आहात तर तुमचे भाग्य उदय होण्याचा कालावधी जवळच आहे. देव तुमची प्रतीक्षा संपवण्याच्या तयारीत आहे. तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर आहात. जर तत्पर असाल तर होय स्वामी, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी शुभ आनंद देणारा आहे. तुम्ही ज्या गोष्टींचा विचार करत आहात ते सर्व काही एकत्रित करून आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात तुम्हाला प्राप्त होणार आहे. विसरून जा की मागील तुम्ही जे काही त्रास सहन केले आहे ते मात्र आता संपून त्या जागी तुमच्या इच्छा तुम्ही देवापुढे सांगा आणि त्या सर्व काही पूर्ण केल्या जातील. तुमची प्रार्थना ऐकल्या जात आहे. तुमच्या वेदना, दुःख, ताणतणाव आणि संघर्ष कमी करणारे आशीर्वाद मी पाठवत आहे. तुम्ही माझ्या ऊर्जेने परिपूर्ण केल्या जात आहात. आता या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत असताना तुमच्यासाठी काहीतरी अद्भुत आशीर्वाद येत आहे. विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. जो काही चमत्कार तू आता आकर्षित करत आहेस आणि तुझ्या आयुष्यात ते सर्व काही घडणार आहे, त्यासाठी स्वतःला तयार कर. तू माझ्या ऊर्जेने परिपूर्ण केल्या जात आहेस. तुमच्या वेदना आणि त्रासाचा अंत करणारे आशीर्वाद घेऊन मी तुझ्यापर्यंत आलो आहे. आज तुम्हाला असलेले त्रास मला सांगा, त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग मी तुम्हाला नक्कीच देईल. तुम्ही फक्त विश्वास ठेवा की ते सर्व काही घडत आहे आणि तुमची ऊर्जा वाढून तुम्हाला सुखाचे, आनंदाचे आशीर्वाद प्राप्त होत आहे.
माझे कार्य तुमच्यासाठी सुरू झाले आहे. ते तुमच्या जन्माआधीही तुमच्यासाठी सुरू होते आणि ते निरंतर तुमच्या आयुष्य असेपर्यंत सुरू राहील आणि त्यानंतरही मी तुमच्या सोबत असेल. तुम्ही माझ्यातूनच निर्माण आहात आणि माझ्यातच विलीन होणार आहात हे विसरून जाऊ नका. तुम्हाला जो काही त्रास होतो त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही तुमचा देवच तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही आजपर्यंत ज्या आनंदाची ज्या आनंदाच्या बातमीची वाट पाहत होतात ती तुमच्याकडे येता येता रोखल्या जात होती. ती वाईट शक्ती तुमच्यापर्यंत ती बातमी येऊ देत नव्हती आणि अनेक अडथळे पार करून आज ती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय देवा, मी चमत्कार, आशीर्वाद आणि आनंदाची बातमी स्वीकारण्यासाठी तत्पर आहे असे टाईप करा. अनेक अडचणीमधून तुमच्यासाठी देवमार्ग तयार करत आहे. तुम्ही जर हे ऐकत असाल तर तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीही नाही. देव तुमच्यासाठी मार्ग तेव्हाच तयार करतात जेव्हा तुम्ही देवावर संपूर्णपणे विश्वास ठेवून आपल्या कार्याला प्रगती देण्यासाठी, ते इच्छित प्राप्त करण्यासाठी अधिक प्रयत्न करत राहता. प्रयत्न सफलतेत परिवर्तन करणारे आशीर्वाद देवाकडून येत आहेत. तुमची बढती करणारे आशीर्वाद देवाकडून येत आहेत. देव तुमच्या जीवनाला पूर्णपणे कलाटणी देण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुम्ही जेव्हा खूप काही दुःखाने, त्रासाने ती प्रार्थना करता आणि पूर्ण समर्पण भावाने देवाकडे ते मागता तेव्हा अद्भुत चमत्कार तुमच्या आयुष्यात घडू लागतात. जर तुम्ही हे अद्भुत चमत्कार स्वतःकडे आकर्षित करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी आशीर्वाद. देव म्हणतात, तुम्ही तुमच्या आयुष्यात खूपदा संकटे पाहिली आहेत, खूपदा तुम्ही ताणतणावाचा सामना केला आहे, पण आज मी तुम्हाला पुन्हा वचन देतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अनेकदा तुम्ही विचार करता त्या गोष्टी घडत नसतानाही देव तुमच्यासाठी चमत्कार पाठवून, चमत्कार करून ते सर्व काही तुम्हाला प्रदान करतात आणि तुम्ही त्या सुखाने, आनंदाने परिपूर्ण केल्या जाता. तुमची ऊर्जा वाढवणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करता. तेव्हा सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत राहणे सुरू करा.
जेव्हा तुम्हाला भय वाटते, जेव्हा तुम्हाला मनात शंका वाटतात, तेव्हा देव तुमच्यासाठी काहीतरी नवीन निर्माण करत आहे हे विसरून जाऊन चालणार नाही, कारण देवाचे कार्य अफाट आणि अनंत शक्तीने भरलेले आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास, स्वामीच्या दैवी चमत्कारांवर विश्वास असल्यास, होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. देव तुमची प्रतीक्षा करत आहे की तुम्ही देवाजवळ यावे, देवाजवळ जे तुम्हाला हवे आहे त्यासाठी प्रार्थना करावी, कारण देव प्रार्थना स्वीकार करतात. जेव्हा तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणाव क्षणार्धात देव नाहीसे करू शकतात, तर मग तुम्हाला प्रार्थना करताना एकाग्र चित्ताने आणि एकाग्र मनाने करायची आहे. ती देवापर्यंत नक्कीच पोहोचवल्या जाते, कारण देव ती प्रार्थना स्वीकार करतात आणि तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवतात, त्या आनंदाच्या बातमी पाठवतात. तेव्हा तुम्ही ती स्वीकार करण्यास तयार असाल तर होय देवा, मला आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही एका दैवी शक्तीने भरल्या जात आहात. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचणे खूप भाग्याचे लक्षण आहे. म्हणूनच हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. देव तुमच्यासाठी असा मार्ग तयार करत आहे जो तुम्हाला सुरक्षेने आणि आनंदाने भरून टाकणार आहे. तुमच्यासाठी देव सुरक्षा कवच निर्माण करत आहे जे तुमच्या आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण करू शकते आणि तुम्हाला आर्थिक बाजूने मजबूत बनवू शकते. जर तुम्ही देवाच्या आज्ञेत असाल आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या दैवी संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. दैवी उपचार, दैवी आनंद आणि आनंदाच्या बातम्या तुमच्या मार्गात आहेत. तुम्ही ज्या उपचारांची वाट पाहत आहात, तुम्ही ज्या आर्थिक समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहात, देव तुम्हाला ते आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात देव करत आहेत. ते स्वीकारण्यास तुम्ही तत्पर असाल तर होय देवा, देवाचे आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी कुटुंबाचा आनंद किती महत्त्वपूर्ण आहे आणि तुमचे कुटुंब किती महत्त्वपूर्ण आहे हे तुम्ही देवाला सांगू शकता, कारण देव ते जाणतात आणि तुमची प्रार्थना देखील ऐकतात. तुम्हाला जर तुमच्या कुटुंबासाठी प्रार्थना करायची आहे तर देवाकडे ती करत राहा, कारण देव ऐकतात आणि त्यानुसार तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवतात. चमत्कार येतात आणि ते घडतात. यावर तुमचा विश्वास असेल तर होय, मी चमत्कार अनुभवले आहे, मी देवाचे अनुभव घेतले आहेत असे टाईप करायला विसरू नका. तुम्ही स्वामी शक्तीच्या आशीर्वादाने भरल्या जात आहात. तुमची सर्व काही स्वप्न स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.